मला माझं घर भेटावा.
सगळ्या जनतेला की मला माझं घर भेटावा, घर भेटावा.
अकोले तालुक्यातील आंबडगावचे मूळ रहिवासी असलेल्या विनोद तोडकर यांना कशी नशिबाने थट्टा आज मांडली अशी अवस्था झाली असून नोकरीनिमित्ताने आई, बहीण व कुटुंब यांच्यासह मुंबई येथे व्यावसायिक म्हणून राहणाऱ्या विनोद तोडकर व त्यांची आई मीराबाई यांनी मुलाजवळ राहत असताना गावाकडील जमीन व घर याकडे दुर्लक्ष करीत आपली वडिलोपार्जित जमीन व घर आपल्याकडे कोणत्याही प्रकारे गावाशी संबंध कमी ठेवला. मात्र नशिबाचा फेरा फिरला आणि नको ते आयुष्यात घडलं. विनोद तोडकर हे एका मोठ्या कंपनीत कामाला होते, तर पत्नी जयश्री ही एक छोटी नोकरी करत होती. अचानकपणे विनोद यांना ब्रेन हॅमरेज झाला आणि या धक्क्यामुळे ते अंथरुणाला खिळून बसले. पत्नी जयश्री हिने 22 लाख रुपये खर्च करत आपल्या पतीचा उपचार चालूच ठेवला. मात्र कोणताही प्रतिसाद विनोद याच्याकडून न मिळाल्याने व आर्थिक संकटात आल्याने त्यांनी मुंबई सोडण्याचा निर्णय घेतला. हक्काच्या गावी घरी जाऊन राहण्याचा निर्णय घेतला. मात्र गावात येताच हे घर तुमचे नाही म्हणून त्यांना घराबाहेर हाकलण्यात आले.
माझं नाव ताराबाई तोडकर. मी माझ्या घरी आंबडला गेले, पण माझ्या जावानं काय मला घरात घुसून दिलं नाही. मला धमकावण्या दिल्या, पण तुला काठी घेऊन मारीन, दंडा घेऊन. हा, मी सामान पिपळाखाली ठेवलं, मला घरात येऊन दिलं नाही. मग मी इकडे रूम भाड्याने घेतला आणि इकडे घेऊन माझ्या पोराला राहते. तो 3 महिने झाले सिरियस आहे खाटावर. मला माझं घर भेटावा, मी ही कृपा करते आनंदाने त्यांनी मला अर्ध घर मला द्यावा. पोलीस स्टेशनला गेले, पोलीस लोकांनी बी काही नाही केलं. आणि गावात बी गेले तर सरपंच पाटील लोकांनी कोणीच साथ नाही दिला माझा. ते बोलले आम्ही काही करू शकत नाही. आणि तिची पोरं मला दोन्ही बी धमकावणे देतात फोनवर, का या गावात यायचं नाही, तुझं काही नाहीये, आमचं घर आहे. अमोल आणि संतोष दोन्ही बी धमकावणे देतात आणि दोन्ही बी इथं नाही. मुंबईला आहे, संतोष पुण्याला आहे. हा, आम्हाला जर नाही भेटला तर आम्ही पोलीस स्टेशन समोर उपासनाला बसू. लाईट बिल माझ्या नवऱ्याच्या नावावर 20 वर्षाचा, आणि त्यांनी लाईट कापून मीटर काढून घरावर टाकून दिलं. अमोल आणि त्याची बायको पोलीस आहे ठाण्याला.
माझं नाव विनोद हरिभाऊ तोडकर. मी राहायला मुंबईला आहे, विद्याविहारला. 35 वर्ष तिथंच राहतोय भाड्याने.
मी माझ्या गावी आलतो आंबडला आजारी पडल्यावर. 20 ऑगस्टला आजारी पडलो, ऑपरेशन झालं आणि गावाला आलतो आईबरोबर. आई वाटलं जा घरात, घर उघडं आहे. माझी मामी होती, माझ्या पप्पा दोन भावाची बाई मंडळी होती. विमल मीराबाई दीपक तोडकर त्या नावाची व्यक्ती होती घरात. मी पिंपळ झाडावर, माझी फॅमिली पुन्हा पिंपळ झाडा होते. पिंपळ झाडावर बसलो व्यवस्थित सीटवर. पण त्या लोकांनी कामाला काय मदत नाही केली, काय नाही केलं, हाकलून दिलं घरातून रात्रीचं 2:30 वाजता. मग सायकलला मी ॲडमिट झालो, उपचार केला माझा. रोजची मशीन लावायला लागते मला हप्त्याला. ड्रेसिंग आणि मशीन. माझ्या डोंगराला झोपून झोपून खड्डा झाला.
तुमची मागणी काय आहे?
मला फक्त माझी मागणी आहे, माझ्या भावाने मला घर द्यावा, नाही तर मग कोर्ट कचेरी सगळं करत ठीक झाल्यावर बरं चालायला लागल्यावर कोर्ट कचेरी करत. आता फक्त पोलीस स्टेशन केले तर जॉबवर काढून टाकून मी एवढं हराम करून भाव त्याचा. एवढं माझं मागणी आहे सगळ्या जनतेला की मला माझं घर भेटावा, घर हक्काचं. बालपणाचं घर, माझ्या घरातलं सगळ्या आठवणी माझ्याकडे, माझा फोटो पण लहानपणाचा त्या घरात.
अचानकपणे आपल्या हक्काच्या घरातून बाहेर काढल्याने ऐनवेळी महागडी एक खोली घेऊन हे कुटुंब राहत आहे. जवळ एक विधवा बहीण, बायको, वयस्कर आई. हक्काचे घर असताना आज भाड्यापोटी खोली घेत उपचाराचा खर्च पेलत आहे. तसेच या कुटुंबातील जमीन खरेदीही फसवणूक असल्याचं पुढे पतीच्या उपचाराकामी तिने वडिलोपार्जित शेतीमधील तिने सासू व नणंद यांना विभक्त हिस्सा देण्याचे ठरवले. त्याप्रमाणे 8 नोव्हेंबर 2025 रोजी दुय्यम निबंधक अकोले येथे खरेदी खत झाले. त्यामुळे विनोद यांची फसवणूक झाली. त्यामध्ये ताराबाई, गौरी, विनोद व त्यांची पत्नी संमती घेऊन अविभक्त हिस्सा घेतला. त्यामध्ये तिची नणंद सीमा कानवडे यांनी सही केली नाही. त्यामुळे तिचा हिस्सा पोटखबर 13 गुंठे व जिरायतमधून 3 गुंठे असा 16 गुंठे बाकी राहिलेला. त्यामुळे तुकडाबंदी कायद्याचं उल्लंघन झाले आहे. तरी विनोद यांचे 2 मुले यांची संमती नाही. न्यूज सह्याद्री एक्सप्रेससाठी संपादक भाऊसाहेब साळवेसह उपसंपादक किशोर मोहिते, अकोले.